C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
जयंत पाटील,मी तुमच्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं हे सांगा, असा खोचक सवाल आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांना केला आहे. जयंत पाटलांनी एका कार्यक्रमात आपण मंगळसूत्र चोरावर बोलत नसल्याची टीका काही महिन्यांपूर्वी केली. यावरून पडळकरांनी जयंत पाटलांवर निशाणा साधत थेट पाटलांवर ही घणाघाती टीका केली. ते सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील आरेवाडी येथे पार पडलेल्या हिंदू बहुजन दसरा मेळाव्याप्रसंगी बोलत होते.
लोक लावायचे ते लोकांनी बंद केलं. हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. माझी लढाई प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे. ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे. अरे तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना, बरोबर ना? तुम्ही या जिल्ह्याची परिस्थिती बघा. अरे या जिल्ह्यामध्ये खूप लोकांनी काम केलंय. क्रांतिसिंह नाना पाटलांनी काम केलं.
जयंत पाटलांवर केलेल्या टीकेबाबत आमदार गोपीचंद पडळकरांनी आपली भूमिका स्पष्ट करत केलेल्या विधानावर ठाम असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट केलं आणि त्याच वक्तव्यावरून जयंत पाटलांना डिवचलंय. पूर्वीच्या काळात दत्तक घेतलं जायचं, भांड्यावर दत्तक घेतलं जात होतं, मागे मागे आलेल्यांना दत्तक घेत होते. मला वाटलं तसंच काहीतरी आहे की काय, अशा शब्दात गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर पुन्हा एकदा टीका केली आहे.
त्यामुळं मी असलं टेन्शन घेत नसतो. मला जे बोलायचं ते मी बोलतो आणि ते मी मागं घेत नाही. आणि त्यामुळे कुठला विषय, अरे आता मला संदीप बाबांनी मागे सांगितलं, मी बोललो, ही गोष्ट खरी आहे की अमुक अमुक यांची तुम्ही अवलाद आहे असं मला वाटत नाही. अरे पण तुम्ही त्याचा गैरअर्थ का घेताय? पूर्वी लोक दत्तक पण घेत होती ना जुन्या काळामध्ये. मला वाटलं त्यांच्यासारखा हा नाही म्हणजे ह्याला काय दत्तक वगैरे घेतला का? पहिली भांड्यावर बिंड्यावर द्यायची माणसं माहिती आहे तुम्हाला? हा, आपल्या घरात आई आजी सांगते की ह्याला भांड्यावरती घेतलाय, अमुक केलंय, तमुक केलंय, तो ह्यांच्या मागे फिरत फिरत आला होता म्हणून आम्ही घेतलाय. आपल्या गावात कितीतरी अशा स्टोर आहेत आणि गावात हे तुला कुणी काढलाय सहज म्हणतात की माणसं, म्हणतात की नाही, हे तू कुणाची अवलाद आहे रे, तुला काय असं करतो? सहज गावात बसल्यावर दिवसातनं हजार वेळा लोक बोलतात, हजार वेळा. मी एकदा बोललो का असं रान तापतंय महाराष्ट्रामध्ये, म्हणे ह्याची संस्कृती खराब आहे. अरे जो बिरोबाचा भक्त आहे त्याची संस्कृती खराब असू शकत नाही. जो अहिल्या देवीचा वारस आहे तो महाराष्ट्रातला कुठला पोरगा खराब असू शकत नाही. तुमच्या नांग्या ठेचतोय म्हणून मी खराब आहे.
आणि तुमच्या नांग्या मला ठेचायच्याच आहेत. आता ज्यांचा आरक्षणाचं लय कळवळ
तसेच मला उचलण्याची भाषा केली जात आहे, पण जयंत पाटील आणि त्यांच्या कुत्र्यांना माझे चॅलेंज आहे. तुम्ही जातीवंत पाटील असाल तर पत्रकार परिषद घेऊन ठिकाण वेळ जाहीर करा, मी त्या ठिकाणी येतो, असं खुलं आव्हान देखील पडळकरांनी दिलेलं आहे. तसेच मला गोप्या म्हटलं जात आहे, मग मी जयंत पाटलांना जनत्या म्हणू का, अशा शब्दात पडळकरांनी जयंत पाटलांवर टीका केलेली आहे. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, आरेवाडी, कवठे महांकाळ.
आणि त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आव्हान करतो बिरोबाच्या मनातनं, तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन जयंत पाटील आणि तो वाळव्याचा कुत्रा मला टायमिंग देईल, टायमिंग. अरे बघा मीडियावाल्यानो मित्रांनो, हे बघा माझं काय चाललंय, हे वाघ बघा. माझं वाक्य पुढचं ऐकून घ्या. जयंत्या आणि वाळव्याच्या कुत्र्यानं उद्या मुंबईमध्ये सांगलीमध्ये प्रेस घ्यायची आणि त्यांनी सांगायचं गोपीचंद पडळकरला ईश्वरपूरमध्ये यायचं की वाळव्यात यायचं, दिनांक वार आणि वेळ मला सांगा, मी तिथं येतो. बरोबर ना? माझ्याकडे पोरं यायची गरज नाही रे, ती तुमच्यात हिंमत नाही डरपोकानो, पण मी तुम्ही सांगाल तिथं येतो हे मला तुम्हाला सांगायचं आहे. जायचं ना? जायचं का? मीडियावाल्यांना माझी विनंती आहे, त्याला सांगा असं गोपीचंदला बदनाम करून भीती घालून गोपीचंद थांबणारा माणूस नाही आहे. गोपीचंद फकीर माणूस आहे. ना मला आगे ना पिछा. तुम्ही मला किती जरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर मी घाबरत नसतो. अरे मेरे जैसा बनने की तुम छोड़ दो, अरे मेरे जैसा बनने की तुम छोड़ दो, क्योंकि शेर पैदा होते हैं बनाने नहीं जाते. बरोबर ना? कुत्रे अशी बोळक्याने येतात. मगाशी संदीप बाबा बोलले ते शिकारी कुत्री नाही, ती गावठी कुत्री आहेत. आणि अशा गावठ्या कुत्र्यांना मी तुडवत तुडवतच इथपर्यंत आलोय.
अरे या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये मी भूमिका घेतो, ज्यांना मी लवत नाही, ज्यांना मी नमत नाही. त्या विधान भवनामध्ये पण गोंधळ झाला, सगळ्यांनी माझ्यावरती टीका. अरे पर एक फडतूस माणूस तिथं विधानसभेच्या आमदारांना एवढ्या गर्दीमध्ये वाकडं बोलतोय, वाईट वाईट बोलतोय, मग त्याच्या काय पाया पडायचं का? त्या तज्ञांनी त्याच्यावर मतच व्यक्त केलं नाही. हे महाराष्ट्रातले तज्ञ स्वतःला समजतात ना, घरात त्यांना बायका जेवायला देत नाहीत पण ते तज्ञ असतात. ते म्हणे गोपीचंद पडळकरनं विधान भवनाची आबरू घाला. अरे मी आबरू वाचवली. एका आमदाराला कोणतर फडतूस माणूस ज्याचा पुढाऱ्यांना बाया पुरवायचा धंदा आहे तो माणूस वाकडं बघत असेल, आणि मी आमदारकीला भेट नाही रे, अशी आमदारकीला मी भेट नाही. माझा जन्म मी मागे सांगितलं होतं, आमदार, खासदार आणि मंत्री होण्यासाठी झालाय, त्याच्यासाठी मी भेट नाही, त्याच्यासाठी मी काय असं करत नाही वेगळं काहीतरी प्रयत्न. अरे जतच्या लोकांनी मला सन्मानपूर्वक महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये पाठवलाय, जतच्या लोकांचं विरोधाच्या बलातनं मी जाहीर आभार व्यक्त करतो, जाहीर आभार व्यक्त करतो. कारण ही माझी शेवटची निवडणूक होती, ही निवडणूक माझी शेवटची होती. कारण मी दोन हजार नऊ विधानसभा, दोन हजार बारा जिल्हा परिषद, दोन हजार चौदा विधानसभा, दोन हजार एकोणीस लोकसभा सांगली, दोन हजार एकोणीस बारामती विधानसभा आणि दोन हजार चोवीस जत विधानसभा, पाच निवडणुका मी याच्या अगोदर लढलो होतो आणि आता सहा निवडणुका झाल्या. लोकांना वाटते गोपीचंद पडळकरला लॉटरी लागली. अरे जरा अक्कल जरा चालवा, डोकं जरा चालवा. अशी लॉटरी सगळ्याला लागत असते ना, सगळेच नेते झाले असते. या सगळ्या लोकांच्यामुळे ही लॉटरी लागली मला. ही सगळी महाराष्ट्रातली मायबाप जनता आहे ना, त्यांच्यामुळे मला लॉटरी लागली आहे. आणि म्हणून सर्व लोकांना माझी हात जोडून विनंती आहे की चिंता करण्याचं कारण नाही. आज सगळे जिल्ह्यातले माझ्या विरोधात जतलाच येते, दुसऱ्या तालुक्यात जाऊन बघा, दुसऱ्या तालुक्यात बैठक नाही, मिटिंग नाही. गोपीचंदची ताकद किती आहे बघा. वसंतदादाचा नातू एकत्र, जयंत पाटील एकत्र, विश्वजित कदम एकत्र, सगळे एकत्र. ही माझी ताकद आहे. तुम्हाला सगळ्यांची बरीच लोक माझ्या विरोधामध्ये भूमिका घेत आहेत, त्यांच्यासाठी मला एक डायलॉग सांगायचा आहे. अरे बडी से बडी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, अरे बड़ी से बड़ी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, तू कोशिश भी मत करना तेरी उम्र जाएगी मुझे गिराने में.
अरे तुम्ही सगळेजण गोपीचंदला टार्गेट करताय. गोपीचंदला टार्गेट करण्याचं कारण काय आहे? त्यांना माहित आहे हा लोकांना जागा करतोय, हे त्यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. त्याचं मला की लोकांना सगळं समजून सांगते आणि लोक आम्हाला नमस्कार करायची बंद करते. लोक आम्हाला बोकडं कापायची, घरी जेवायला बोलवायची बंद केलं, गावात बॅनर लोक लावायची ते लोकांनी बंद केलं. हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. माझी लढाई प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे, ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे. आणि तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना. बरोबर ना? तुम्ही या जिल्ह्याची परिस्थिती बघा. अरे या जिल्ह्यामध्ये खूप लोकांनी काम केलंय, क्रांतिसिंह नाना पाटलांनी काम केलंय, एक स्मारक नाही. क्रांती